पतंग तुटून गेली म्हणून रडते. तर गाईज गाईज इवाडा बघा कसं रडतंय. सरक सरक
पागल जे माको ही ताकवाल जे ताकवाल लागाई ना.
हसतंय बघ तो.
पागलपणा करतोय इकडे.
मला बी पतंग पाहिजे ना.
ओ मांजऱ्या पण आल्या ग.
पतंग पाहिजे मला.
तर गाईज आता व्लॉग स्टार्ट करत आहे. आता किती वाजले? चार वाजले असेल. हा हे बघा मांजरे कुठे आपले? हे पण मांजरी पण मागे मागे आले. कुच्चू कुच्चू कुच्चू. जेवण करत आहे संध्याकाळी. मटण बनवलं होतं बकऱ्याचं, भाकर मक्याची आणि एकच पीस घेतला आहे. लोक आता चहा पिता, मी जेवण करत आहे, पण मला भूक लागली आहे. तीन वाजता जेवण बनवलं होतं ना मग. आणि मग काल सॉरी सकाळी कालची पराठे मेथीचे पराठे बनवले तेच खाल्ले. मग आता तीन वाजता जेवण बनवलं मम्मीने, मग आता करते. आता आम्ही टेरेसवर आलो आहे आणि बाळाची पतंग काय काय होऊन गेली तुझी पतंग? काय होऊन गेली तुझी पतंग बाळा?
घायल होऊन गेल.
काय म्हणजे येते येता येत नाही.
घायल. तू डाखा. हे वरती कर, वरती कर कॅमेरा.
येणार आहे लवकर बाहेर. काही येता येत नाही तुला.
तू तू हे ब्लॉग तिकडं लावते माझ्या इकडे पाहिजे.
हा बंद बाय आ गया बाहर निकल गया फायनली.
येणारे पकडायला येणारे लवकर.
पाच मिनिटं हिला तर बॅक करा.
अरे पकडायला ये.
निकू रागवते इकडे कोणीच नाही पकडायला, त्याचीच पतंग बनवून देते आणि मेंटल काय पण करतो येतो.
थांबा पाच मिनिटं.
आपली घरगुती स्टाईलने बनून गेली आहे.
ए, हात नको लाव. वाव करतोय आता बरोबर. निघ तिकडे. सरक. अरे बाकी अजून चिपकायचं.
तर बघा बनून गेली आहे. आता बाळा उडवे उडवेल तेव्हा दाखवेल मी. हा तुला
हिरोईन ना हिरोईन.
सांगणार आहे सगळं तोंडामधलं उडत आहे माझ्यावर. सांगणार आहे, सांग. हा हसू
कसं रे इकडे इकडे मारणार का असं असं?
अरे सांग ना, कोणती आवडते?
मला आहे ना, तिचं काय नाव आहे ग? ती ग.
मोनी रॉय.
श्रद्धा कपूर. श्र श्रद्धा कपूर.
हा नाही ग, ती ग.
कोणत्या पिक्चरमध्ये?
ती
हां.
बेबी सम्या.
रश्मी का?
रश रश्मी कांडी ना.
रश्मी.
आणि कुठे रे? इकडे ना.
सांगते.
ते तुमच्या लग्नाच्या वेळेस पुरं शायनिंग मारे. ये येऊन दे रे भाऊ इकडं साहेब करे.
कावर मारा. तोपर्यंत तू किती किती चालला जाणार? हे बघा, सगळं रेडी बेडी झालंय. ही पण सांगते उडणार का नाही काय माहिती. तर मी पण जाते आता खाली, कारण की उडवणारा चालला गेला आहे आणि मला पण आता भांडे घासायची आहे. तर जाते मी, भांडे घासून घेते. हां, तोपर्यंत कंटिन्यू करा. बाय. काय पिते? स्वतःने बनवली आहे चहा. तू बनवली ना बाळा?
हम्म.
मला विचारलं होतं पण मी नाही सांगितलं. मला माही मला वाटलं मला बनवायला सांगेल म्हणून मी नाही सांगितलं. हसी त्याला म्हणून. तर गाईज, ब्लॉग्स एंड करते मी. जर तुम्हाला जर ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. Okay, bye.